पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी उपोषणाला भेट दिली आणि प्राध्यापक Laxman Hake हे नाव चर्चेला आलं. कोण आहे Laxman Hake आणि त्यांचं हे उपोषण सध्या चर्चेत का आलं? खरं तर maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीवरती ठाम राहत जरांगे पाटलांनी आंदोलन उभं केलं आणि याच आंदोलनाला विरोध करत ओबीसी मधून आरक्षण मिळू देणार नाही किंवा हे आरक्षण बचावासाठीचं उपोषण Laxman Hake यांनी सुरू केलं आणि हे उपोषण सुरू होतं. मात्र या उपोषणाला धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी भेट दिली. व्हिडिओ व्हायरल झाले, पत्रकार त्या ठिकाणी गेले, मीडिया पोहोचला आणि त्यानंतर Laxman Hake खरं तर हे नाव चर्चेला आलं. तसा विचार करायचा झाला तर कोण आहे Laxman Hake? आता नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकामध्ये उमेदवार म्हणून खऱ्या अर्थानं उभा होते ते म्हणजे हाके लक्ष्मण सोपान. माढ्यामधून त्यांनी ही निवडणूक लढवली. ओबीसीचे नेते म्हणून ज्यांना आज गौरवलं जातं किंवा त्यांचं नाव घेतलं जातं, ज्यावेळेला ते माढ्यामधून उभा होते त्यावेळेला माढ्यामधून लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना मतं मिळाले पाच हजार एकशे चौतीस एवढी मतं त्यांना मिळाली आहेत. आणि तसा विचार करायचा झाला तर सहा लाख सतरा हजार एकोणऐंशी मतांनी त्यांचा पराभव माढ्यामधून झाल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजे नुकत्याच पार पडलेल्या दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीमध्ये फक्त पाच हजार एकशे चौतीस एवढी मतं त्यांना मिळाली. परंतु सध्या त्यांनी उपोषण सुरू केलं आणि obc जे आरक्षण आहे त्या बचावासाठीचं हे उपोषण सुरू केलं आणि या उपोषणाला पंकजाताई मुंडे त्यानंतर धनंजय मुंडे यांनी भेट दिली आणि हे उपोषण चर्चेत आलं.